नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील सौ कमलताई तुकाराम म्हस्के यांच्याकडे आलेलो आहे. सामाजिक क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान सर्वांना प्रेरणा देणारे आणि कौतुकास्पद आहे. या त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांना अहिल्यादेवी होळकर हाय पुरस्कार महाराष्ट्र शासनाने देऊन गौरव केलेला आहे त्यांचा. खरं तर त्यांनी सामाजिक क्षेत्रात आणि विशेष करून महिलांसाठी खूप मोठं काम केलेलं आहे. तर त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात कशी झाली आणि कशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या महिला समितीवर त्यांनी काम केलेलं आहे, अशा विविध गोष्टी आज त्यांच्याशी गप्पा मारताना जाणून घेणार आहोत. ताई, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि महिलांसाठी तुम्ही अनेक वर्षापासून काम करत आहात, तर किती वर्षापासून तुम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे?
25 वर्षापूर्वी मी काम करायला सुरुवात केलेली आहे.
बरं, एक सांगा की 25 वर्षापासून तुम्ही काम करत आहात, तर कोणत्या पद्धतीचं तुमचं काम आहे महिलांच्यासाठी?
महिलांना जात हाट छळ असणारा हुंडाबळीसाठी, हुंड्यासाठी त्रास असणारा त्यासल्या केशी मी 12,000 मिटवले.
12,000 मिटवलेले आहेत.
हा.
म्हणजे महिलावर होणारे अन्याय ते दूर करण्यासाठी तुम्ही काम केलेलं आहे. अजून कुठल्या पद्धतीचं काम असतं त्याच्यात?
बालविवाह रोखणं, परत असा बाकीचा अन्याय अत्याचार महिला होऊन दिला नाही आतापर्यंत.
बर.
हा, बाकी सगळ्या जिल्ह्यात मी काम करते, सातारा जिल्ह्यात.
सातारा जिल्ह्यात काम करत आहात.
हा.
मग ती समिती कुठली आहे तुम्ही जे काम करत आहात ते?
महिला सुरक्षा.
म्हणजे सातारा जिल्हा
सामाजिक महिला सुरक्षा समिती.
सामाजिक महिला सुरक्षा समिती.
हा.
ताई, एक सांगा की तुम्ही सलग 24 वर्ष झालं काम करत आहात महिला सुरक्षा समितीमध्ये, तर या समितीच्या माध्यमातून तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे, पण तुमची निवड कोणी केली या समितीमध्ये?
पोलीस प्रमुख सातारा यांनी माझी निवड केलेली आहे.
हा, म्हणजे सातारा जिल्हा पोलीस
माझे काम बघून त्यांनी ती निवड केलेली.
म्हणजे सातारा जिल्हा पोलीस प्रमुख ही समितीतील सदस्यांची निवड करतात आणि तुमचं काम चांगलं आहे म्हणून तुम्ही इतके वर्ष तुम्ही काम करत आहात. सलग इतक्या वर्ष तुमची निवड होते, त्या पाठीमागे कारण काय आहे?
त्या पाठीमागं कारण, एखाद्या महिलेला जर समजा एखादीचा फोन आला की मी अतिशय अडचणीत आहे, तर मी पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस गाडी घेऊन त्या महिलेच्या घरी जाणार.
अजून कोणकोणतं काम तुम्ही या पद्धतीच करता?
पद्धतीनं काम म्हणजे त्या महिलेचा संसार व्यवस्थित व्हावा किंवा तिला जाळ थाट करू नये एवढं हे घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन माझ्याकडे घेऊन 100 रुपयाच्या टॅम्पोवर ती काम मी आतापर्यंत करते.
बर, अजून कुठल्या प्रकारचं काम असतं म्हणजे महिलावर अन्याय झालं किंवा?
महिलावर अन्याय झाला म्हणजे महिलावर अन्याय बरंच होत्या. विधवा बाई असती तिच्यावर अन्याय होतो, महिलावर अन्याय बरंच होत होतं, पण आता सध्या होत नाही.
कसं काय होत नाहीत?
माण तालुक्यात शांतता सगळे रात्रंदिवस मी फिरते महिलांच्या.
बर.
हो, त्यामुळं महिलांचा आता चांगल्या 12,000 केसेस मी मिटवून महिलांचा 12,000 संसार एक एक ठिकाणी आणले.
म्हणजे इतक्या वर्षात तुम्ही महिलांसाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे.
हो.
आता एक सांगा ताई की महिलावर अन्याय होत आहे आणि तुम्ही अन्याय दूर करण्यासाठी प्रयत्न करत आहात, पण हे काम करत असताना तुम्हाला काही अडचणी आलेल्या आहेत का?
मला खूप अडचणी आल्या, तरी मी सासू सासरा दीर यांच्यापासून जर त्या बाईला त्रास होत असेल तर ते मी दाखल करून घेऊन ती महिला तोपर्यंत पोलीस स्टेशनला थांबवणार, मी पण तिच्याबरोबर थांबणार आणि ती सगळी घरची माणसं बोलवून घेऊन मग त्यांच्याकडून ठेवून घेऊन मिटवलं जात.
महिलासाठी तुम्ही काम करत आहात, पण अजून काही तुम्हाला काम करण्यास कुठे संधी मिळालेली आहे का?
हा, बिदाल ग्रामपंचायत मी 5 वर्ष सदस्य होती, कारण मला बिदालच्या लोकांनी संधी दिली. माझं कार्य चांगलं असल्यामुळं किंवा काम चांगलं असल्यामुळं मी 5 वर्ष महिला सदस्य होती बिदाल ग्रामपंचायतीला.
ताई, तुम्ही महिलासाठी काम करत आहात, पण आता ज्या महिला आहेत महिलांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
त्या महिलांना मी सल्ला असा देते की तुमचे आई वडील आहेत तसेच सासू समजायचं आणि संसार आहे, दोन बाळ आहे ते त्यावरच सासू सासरा सांभाळायचा आणि सासू सासरे मुलीसारखी सांभाळायचं असं समजून.
ताई, तुम्ही महिलासाठी काम करत आहात, पण हे काम करत असताना तुम्हाला कुणाकुणाची मदत मिळते?
मला Dahiwadi police station, police station, Vaduj police station, police station, Phaltan police station, सगळ्यातल्या पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी मला मदत केली. ज्या वेळेला बाहेर घरी येईल त्याला दहिवडीला जर 5 दारात उभी महिलेला मिळणार असं सगळ्या पोलीस स्टेशन.
त्यांच्या माध्यमातून महिलांच्या केसी मिटवल्या. एवढ्या केसी मिटवल्या, सातारा जिल्ह्यातल्या मिटवल्या त्या म्हणजे मदतीनं त्यांचं लिहिणं काय पोलिसांनी सगळं काम केलेलं आहे.
म्हणजे पोलिसांची मदत तुम्हाला तातडीची लगेच मिळते. ताई, एक सांगा की तुम्ही इतक्या वर्ष झालं काम करत आहात महिलावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि खरोखरच सातारा जिल्हा पोलीस प्रमुख तुमची या समितीवर निवड करत असतात आणि सातत्याने तुमची ही निवड होत आहे आणि तुम्ही चांगलं काम करत आहात. पण शासनानं तुमची दखल घेतलेली आहे का किंवा पुरस्कार तुम्हाला एखादा शासनाने दिलेला आहे का?
हा, मला शासनानं पुरस्कार दिलेला आहे अहिल्यादेवी.
अहिल्यादेवी होळकर.
हो, होळकर.
म्हणजे गेल्या वर्षी जी प्रत्येक ग्रामपंचायत तालुक्यात देत होती पुरस्कार अहिल्यादेवी होळकर नावाने, तर तोच पुरस्कार तुम्हाला या कार्यासाठी मिळालेला आहे.
माझा दुसरा बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य मी घरोघर पोहोचवलं व सगळी जागृती केली, म्हणून माझा नागपूरच्या प्रतिष्ठानच्या लोकांनी
सत्काराचा
सातारा जिल्ह्यात सत्कार घेतला. परत माझा सत्कार प्रशांत बुरुडे प्रमुख, पोलीस प्रमुख यांनी मला माझा सत्कार घेऊन मला सर्टिफिकेट दिलेला आहे की जिल्ह्यात चांगलं काम केलं म्हणून.
गेल्या 24 वर्षापासून ताई महिलासाठी काम करत आहेत. खरं तर ताईंच्या कामाची दखल शासनाने सुद्धा घेतलेली आहे आणि अहिल्यादेवी होळकर हा ग्रामपंचायत स्तरावरील त्यांना पुरस्कार मिळालेला आहे आणि तो पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान केलेला आहे. याशिवाय सातारा जिल्हा पोलीस प्रमुख प्रशांत बुर्डे साहेब यांनीही ताईंना त्या कार्याचं कौतुक केलेलं आहे, त्यांचा सत्कार केलेला आहे आणि प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. भीमाबाई आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा सत्कार केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार तळागाळापर्यंत पोहोचवलेले आहेत. खरोखरच आजही ताई त्याच क्षमतेने काम करत आहेत. महिलावरील अन्याय दूर करणे हाच एक उद्देश आहे. मग त्यासाठी ते किती वेळेचं बंधन ठेवत नाहीत. कुठल्याही क्षणी जर महिलांचा फोन आला तर त्या फोनला प्रतिसाद देऊन त्या महिलेवरील अन्याय दूर करतात. खरं तर ताई या माणदेशी कन्या आहेत आणि या ताईने बिदाल ग्रामपंचायत सदस्य म्हणूनही काम केलेलं आहे, गणेशोत्सव मंडळातही काम केलेलं आहे. असे विविध कार्यात त्या सातत्याने सहभागी असतात. ताईंनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि ताईंच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan YouTube चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.